नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. एरवी आपण काय करतो, बटाट्याची भजी करतो, मिरची भजी करतो, कांदा भजी करतो, पालक भजी करतो. तर इथे मी घोसावळ्याची भजी बनवलेली आहे. अगदी झटपट अशी बनवून तयार होते आणि जर मुलं घोसावळ्याची भाजी वगैरे खात नसतील तर मुलांना अशा पद्धतीने घोसावळ्याची भजी नक्की करून द्या. मुलं खूप आवडीने खातील. त्यासाठी ना मी ते एक घोसावळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे घोसावळा आणि अशा पद्धतीने गोलाकारामध्ये एकदम पातळ असे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. जास्त जाडसर नाही करायचे आपल्याला, एकदम पातळ असे. तर अशा पद्धतीने मी सर्व पूर्ण घोसावळा कट करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण पातळ असे त्याचे काप करून घेतलेले आहे मी. तर अशा पद्धतीने मी हे साईडला ठेवते. तर येथे एका बाउलमध्ये ना मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चिमूटभर हळद, लाल तिखट, ओवा घेतलेला आहे. ओवा चोळून घ्यायचे, चवीनुसार मीठ आणि किंचित न कळत असं मी इथे खायचा सोडा घेतलेला आहे. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला बेसनचं बॅटर तयार करायचं आहे. जास्त दाटसर पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये आपलं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. जे आपण घोसावळ्याचे काप केलेले आहेत ते काप त्यामध्ये बुडवून घ्यायचे, पूर्ण दोन्ही बाजूने कोटिंग करून घ्यायचे. आणि मी इकडे गॅसवरती तेल ठेवले होते गरम करायला, तेलामध्ये सोडून द्यायचे तळण्यासाठी. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले हे घोसावळ्याचे भजी बनवून तयार होतात आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व पूर्ण घोसावळ्याचे काप ह्यामध्ये सोडून देते आणि उलटून पलटून घ्यायचं आपल्याला. आणि मस्त असे हे घोसावळ्याचे भजी बनवून तयार झालेले आहेत. तर हे भजी तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. तर मुलांना कसं आपण भाजी वगैरे केलं ना घोसावळ्याची तर मुलं खात नाहीत आवडीने. तर अशा पद्धतीने मुलांसाठी म्हणून हे घोसावळ्याची भजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. तर अशा पद्धतीने हे भजी पूर्ण तळून झालेले आहेत. तर ते मी साईडला करते एका प्लेटमध्ये. तर अशा पद्धतीने मी दुसरी खेपसुद्धा तळून घेते. तर मस्त असे छान टम्म फुगलेले आहेत भजी घोसावळ्याची. तर इकडे मी दुसरी खेपसुद्धा तळून घेते. अगदी झटपट असे हे बनवून तयार होतात घोसावळ्याचे भजी. आता थंडीमध्ये काय ना काय खावंसं असं वाटतं, मग अशा पद्धतीने मस्त गरमागरम अशी ही घोसावळ्याची भजी तुम्ही नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने आपले हे घोसावळ्याचे भजी बनवून तयार झालेले आहेत. जर मुलं घोसावळा खात नसेल तर मुलांना हा घोसावळ्याची भजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे ना घोसावळ्याची भजी मी सॉससोबत घेतलेला आहे अशा पद्धतीने, किंवा तुम्ही चहासोबतसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्या इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी घोसावळ्याची भजी बनवून तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.